भाजपकडून तुम्हाला अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे प्रभाग क्रमांक 5 मध्ये.
बरोबर आहे.
कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला आता त्या प्रभागात?
मी आज फिरत असताना 2022 पासून मी इथं माननीय शिवेंद्रराजे भोसले साहेब यांच्या माध्यमातून मी काम करायला सुरुवात केली की मी महाराज साहेबांना सांगितले मी इच्छुक आहे ह्या प्रभागात, तर म्हटले ठीक आहे, काय हरकत नाही, तू तयारी कर. त्यावेळेस मी त्या दिवसापासून 2022 पासून मी प्रभागात पोवई नाका भूविकास बँक ते माझा जो प्रभाग आहे ॲक्च्युली तो भूविकास बँक ते म्हणजे वरती आहे, पण सगळ्यात जास्त विकासाचं जर केलं असेल तर मग भूविकास बँक ते इकडं पोवई नाका या परिसरात कामं 90% पूर्ण केलीत मी महाराज साहेबांच्या माध्यमातून. मग समजा भूविकास बँकेच्या तिथला कॉन्क्रीट रस्ता महाराज साहेबांच्या माध्यमातून केलेला आहे, आत भूविकास बँक ते कॅनलचा रस्ता महाराज साहेबांच्या माध्यमातून मी करून घेतलेला आहे. दौलतनगर च्या अलीकडची बाजू म्हणजे किर्दतनगरमध्ये डांबरीकरण केलेत, गटर्स केलेत, स्ट्रीट लाईट बसवून घेतलीत. आणि मेन म्हणजे अजिंक्य भूविकास बँकेची उजवी आणि डावी बाजू, स्टेडियमची बाजू, इथला पाण्याचा एवढा मोठा प्रश्न होता की तिथं पाणी अर्धा तास बी येत नव्हतं आणि विद्यमान नगरसेवक कधीही लक्ष देत नव्हते या संदर्भात वेळोवेळी. त्यानंतर माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना सगळ्यांना मिटिंग घेतल्या. आज बी तुम्ही जाऊन चौकशी करू शकता की तिथं कोरेगाव पार्क असू दे किंवा काय, अर्धा तास पाणी येत नव्हतं, तिथे आता तिसऱ्या मजल्यावर पाणी चढतं. सेपरेट मी महाराज साहेबांच्या माध्यमातून लाईन टाकून घेतले 6-6 इंचाच्या. आज गणेश कॉलनी असो, आज गणेश कॉलनीत महाराज साहेबांच्या माध्यमातून मी 80 लाख रुपयाचं गार्डन टाकले, इंटरनल रस्ते सगळे पूर्ण केलेत, डांबरीकरण. इकडं भाग्यदेव डुप्लेक्स म्हणून सरवटे हॉस्पिटल समोर एक हे आहे, कॉलनी आहे, तिथं 50 लाख रुपयाचं माननीय शिवेंद्रराजेंच्या माध्यमातून महिलांसाठी एक आम्ही सभागृह बांधलंय की म्हणजे छोटे मोठे कार्यक्रम आणि त्यांना योगासाठी किंवा काही करण्यासाठी, म्हणजे ह्या पद्धतीनं आपलं कामकाज चाललेलं आहे. आज बघितलं तर देशमुख कॉलनीतले इंटरनल सगळे रस्ते, लाईट्स, सिव्हिल हॉस्पिटलचा रस्ता पूर्ण करून घेतला. इकडं अजिंक्य कॉलनीतले सगळे रस्ते मंजूर करून घेतलेत. मुथा कॉलनीत गार्डन मंजूर करून घेतले 80 लाख रुपयाचं. परत अजिंक्य कॉलनीत 80 लाख रुपयाचं गार्डन टाकले महाराज साहेबांनी. आणि आता रस्ते, आता नुकतंच इलेक्शनच्या अगोदर तिथले गटर्स मंजूर करून घेतली आहेत, म्हणजे वर्क ऑर्डर पण झाली आहेत. मग ह्या पद्धतीने मी एवढं काम केलेलं आहे. यांनी रूपसमीर बंगला नाही का पाठीमागे चिपळूणकर शाळा, तिथले एरियात विद्यमान नगरसेवक 5-5 वर्ष फिरकले नाहीत किंवा ह्या एरियात नाही. तुम्ही, मी म्हणतोय म्हणून नाही, तुम्ही जाऊन चौकशी करा की माझ्या विरोधातले जे उमेदवार आहेत त्यांनी आजपर्यंत ह्या भागासाठी काय केलेलं आहे विकास, त्यांनी मला दाखवून द्यावा. माझ्या एवढा जर त्यांनी काम केलं असेल तर मी म्हणजे मान्य करीन. हे फक्त इलेक्शन पुरतं माझ्याकडे म्हणजे माणसांकडे येतात आणि ते अपक्ष आहेत. मला भारतीय जनता पार्टीचं मी उमेदवार आहे, माननीय शिवेंद्रराजे, माननीय उदयन महाराज आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या सगळ्यांवर विश्वास टाकून आम्हाला तिकीट दिलेलं आहे. त्यामुळं असं काही हे नाही की मला जनतेतून प्रचंड प्रतिसाद आहे.
तुमच्या प्रभागात महिलांच्या सुरक्षेसाठी नेमकं काय उपाययोजना तुम्ही राबवणार आहात?
मी महिलांसाठी की आता काय होतं, आमच्या म्हणजे पवई नाक्यापासून खालचे ह्या एरियात काय होतंय, महिला दररोज फिरायला हे येतात, म्हणजे संध्याकाळी किंवा सकाळी, त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने महाराज साहेबांशी बोलून प्रभाग 5 मध्ये CCTVचं एक हे करणार आहे. आणि आमच्या मी सगळ्या आता ठरवलेलं आहे की बाबा म्हणजे घरोघरी डिपार्टमेंटचे नंबर देऊन ठेवायचे, असं जर कोण काय वाटलं तुम्हाला संशयास्पदी तर लगेच पोलिसांना कळवायची, असे काही ह्या पद्धतीचे आमच्या योजना आहेत. आणि शक्यता आम्ही महिलांसाठी फिरण्यासाठी गार्डनमध्येच अशी व्यवस्था केलेली आहे की म्हणजे कोणताही त्यांच्या हे होणार नाही याची दक्षता घेतो.
तुमचा प्रभाग हा बऱ्यापैकी मोठा आहे.
बरोबर.
तुमच्या प्रभागात उच्चभ्रू वस्तीही आहे आणि स्लम एरियाही काय आहे, याच्याबद्दल तुम्ही कशी म्हणजे विकासाची सांगड घालणार आहात?
आज परिस्थिती अशी आहे, पोवई नाक्याच्या वर म्हणजे जे जुनी मंडई म्हणतो आपण, म्हणजे मासळी गल्ली आणि हे शिकलगरवाडा, आज शिकलगरवाड्यातली माणसं 80-90 म्हणजे मतदार आहेत माझे. एवढी बेकार अवस्था आहे तिथं, एवढे गट्टर आहेत, खराब प्रकारचे हे आहेत. विद्यमान नगरसेवकांना तुम्ही सांगितलं, त्यांनी कुठलंही लक्ष दिलं नाही किंवा काही नाही आहे. आणि त्यांनी फक्त काय केलं आणि काही नाही, टपऱ्या वाढवण्याशिवाय दुसरं काही केलं नाही, स्वतःच्या दुसरं काही उद्योग केला नाहीये. पण बाकीच्या मंडळींसाठी काहीच नाही झाला ना विकास. विकास काय पाहिजे? आज शिकलगरवाडीचे तिथले गटरचे विषय आहेत, रस्ते आहेत आणि पंताच्या गोट्यात कुठलेही गटर्स नाहीत. 1 फुटाच्या पाईपलाईनमधून पाणी जाऊ शकतं. आणि ते आज प्रचार काय करतात, आपल्या भागातला नगरसेवक आहे का, तो खालचा आहे, कधी लक्ष देणार आहे. अहो आमचं अंतर किती आहे, 500 मीटरमध्ये आम्ही राहतोय, 500 मीटर ते 1 किलोमीटरमध्ये पोवई नाका ते आम्ही राहत असलेले देशमुख. त्यामुळे असे काही तर खोट्या ही पसरवायचे की ते फिरतील का, भेटतील का. मी 2022 पासून काम करत असताना म्हणजे तिथेही माणसांशी एवढा मला मोठा प्रतिसाद आहे की मला प्रत्येक घरात ओळखतात विजय देसाई यांना भाऊ.
मग मला सांगा, तुमचा एरियात मंडई पण आहे, मंडईचाही प्रश्न गंभीर आहे.
बरोबर आहे,
तिथं अजून लोकांना बसायला तिथे छोटे मोठे व्यावसायिक तिथं आपल्या प्रभागातले व्यावसायिक तिथे भाजीपाला विकायला बसले जातात.
बरोबर आहे, बरोबर. महाराज साहेबांच्या माध्यमातून आम्ही तिथं मी मंडईत फिरत असताना तिथं बघितलं तर पाठीमागे एक गटर आहे, एवढं दुर्गंध आणि हे सुटले. आम्ही प्राधान्यानं निवडून आल्यानंतर ते गटर बंदिस्त गटर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जे आमचे मतदार आहेत म्हणजे तिथलेच जे तिथं छोटे छोटे भाजी विक्रीचे हे करतात माझ्या बहिणी आणि मित्र, त्यांच्यासाठी कट्टे कशा पद्धतीत चांगल्या पद्धतीचे बांधून देता येतील, वेळची वेळ फवारणी होणं तिथं गरजेचं आहे. वरच्या रविवार पेठेत एवढी परिस्थिती बेकार आहे, तिथं त्या पवार वस्तीत एवढा मोठा टॉयलेटचा आणि पंताच्या गोट्यात मोठा प्रश्न आहे टॉयलेटचा. मी इलेक्शनच्या माझ्या जाहीरनाम्यात अजेंडामध्येच मी सांगितलं की पहिलं काम जर काय असेल तर तिथले टॉयलेट नवीन पद्धतीचे आणि चांगल्या क्वालिटीचे बांधून देणार महाराज साहेबांच्या माध्यमातून.
तुम्ही मतदारांना काय आव्हान करता, काय करणार?
मी वरती म्हणजे जे रविवार पेठे आहेत, जे मागं नगरसेवक होते आबा नाईक, यांच्या बाबतीत एवढं लोकमत चांगलं होतं की आबा नाईकांनी काम चांगलं, आबा नाईकांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही काम करण्याची म्हणजे मी भूमिका ठेवली आहे. सर, आबा नाईक असे व्यक्ती होते की कोणाच्याही घरात बसून जाऊन चहा घेणार. आज मी त्या पद्धतीनेच तिथं काम करतोय. आबा, मी त्यांना सांगितलं, मला सगळे म्हणतात तुम्ही आबा नाईकांगत आहेत, आमच्या गरिबांच्या घरात फिरता, येता, बसता, आमच्या प्रत्येक संकटाला तुम्ही उभा राहता. मी 22 पासून भयंकर तिथल्या माणसांसाठी काही काही ही केलेलं आहे. त्यामुळं आबा नाईक असू द्या, आमचे बाळू खंदारे जे आता नगरसेवक आहेत, माझे मित्र आहेत, त्यांनी सकट माझ्यासाठी म्हणजे घरोघरी येऊन माझ्यासाठी हे केलेलं आहे. मागं दीपलक्ष्मी नाईक आहेत, हे सगळे मंडळी माझ्यासाठी भरपूर प्रयत्न करतात. आणि श्रीमंत छत्रपती उदयन महाराज साहेबांचा मोठा गट तिथं काम करतोय, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे महाराजांचा मोठा गट तिथं आहे. हे सगळे मंडळी माझ्याबरोबर, अपक्षांबरोबर कोणी नाहीये. खोटे काय तर ते व्हिडिओ दाखवतात, चुकीच्या पद्धतीने माहिती देतात, पण जनतेला कळालेलं आहे. आणि मला पवई नाक्याच्या खालच्यापेक्षा वरच्या भागात एवढा मोठा सपोर्ट आहे की मला खात्री आहे माझ्या विरोधातले उमेदवार जास्तीत जास्त 200 मतं घेऊ शकतील, बाकीचे सगळे मला मतदान होईल. आणि माझे प्रभाग 5च्या सर्व मतदार बंधूंना विनंती आहे की तुम्ही उमेदवार कोण आहेत बघा, काम करण्याची कॅपॅसिटी बघा, मला एकदा मतदान करून बघा. माझे चिन्ह कमळ आहे, कमळाच्या चित्रासमोरचे बटन दाबून प्रचंड बहुमताने मला निवडून द्या. मी आपल्याला वेळच येऊन देणार नाही काम सांगायचे, मी आपल्या दारात प्रत्येक महिन्यात येणार आहे. त्यामुळं माझी विनंती राहील. आणि आमचे नगराध्यक्ष जे उमेदवार आहेत अमोल मोहिते, त्यांची एक मशीन आहे, त्या 8 नंबरचं काहीतरी हे आहे कमळ, त्या कमळाच्या चित्राच्या समोरचं बटन दाबावं. दुसरे माझे सहकारी आहेत अपर्णाताई बाचल, ह्या पण भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, त्यांनाही प्रचंड मतानं विजय करा, त्यांचंही कमळ चिन्ह आहे. आणि कुठल्याही खोट्या अफवावर विश्वास ठेवू नका. आम्ही कुठल्याही मंडळींना कुठल्याही खोक्याला धक्का लावणार नाहीये. विनाकारण आमची बदनामी करून सध्याचे की तुमचे खोके काढताल किंवा काय नाही. आम्ही व्यावसायिकांना मदत करणारी मंडळी आहे, व्यावसायिकाकडून काय मिळेल याची अपेक्षा करणारी नाहीये, हे लक्षात घ्या.